शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अमरावती जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, खासदार बळवंत वानखेडे यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, लातूरच्या बाजार समितीत सोयाबीनचा सौदा पाडला बंद, भाववाढीसाठी मनसेकडून आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, पाऊस पुन्हा झोडपणार, अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, जिल्हा प्रशासनाकडून ई पीक पाहणीसाठी अधिकारी पोहोचले बांधावर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शक्तीपीठ मार्गाला पुन्हा शक्ती, शेतकऱ्यांना पाचपट मोबदला देण्याची सरकारची तयारी, राजू शेट्टींना रस्ते महामंडळाचे पत्र. पुढली मोठी बातमी निघते, राहुल गांधींची जीप छाटेल, त्याला अकरा लाख रुपयांचं बक्षीस, शिंदेच्या आमदाराची जीप घसरली. पुढली मोठी बातमी निघते, तुम्ही आम्हाला योजना काय देता त्यापेक्षा कांद्याला भाव द्या, बच्चू कडू लाडकी बहीण योजनेवर कडाडले. पुढली मोठी बातमी निघते, उपोषण सुरू असताना मराठा नेते मनोज जरांगेंचा भाऊ अचानक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या भेटीला. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळणार, सूत्रांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील शाळांमध्ये मोबाईलवर बंदी आणली पाहिजे, इंदोरीकर महाराज यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, चालू महिन्यात झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून दोन दिवसात ठोस मदत जमा होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.